असे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, आमचे मार्गदर्शक, शिक्षणाच्या क्षेत्रातील एक ज्ञानदीप, महाराष्ट्र राज्य तत्वज्ञान परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष
आज या काळाची गरज आहे. आज नवीन पिढीला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती झाली पाहिजे, नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. मुलांनी आणि पालकांनी आणि शिक्षकांनी याकडे यावं. शंभर स्टॉल लावलेले आहेत. जिल्हा बँकेनं देखील खूप मोठी इथे मदत केली.
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे सन्माननीय सचिव,
स अशा संस्थांनी या ठिकाणी मदत केली पाहिजेत आणि नवीन मुलाला ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करता आला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आहे मला.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता.
आज मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस याचा शुभारंभ आदरणीय राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांच्या हस्ते आज इथं संपन्न झाला. कार्यक्रमाला अध्यक्षपद आदरणीय खासदार साहेब इथं उपल उपल उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम हा कॉन्क्लेव्ह सगळ्यांनी इथं शुभेच्छा दिल्या आणि जवळपास शंभर स्टॉल्स इथं एज्युकेशन इंडस्ट्रीच्या निगडीत आलेले आहेत. लातूरमध्ये हा पहिल्यांदाच हा कॉन्क्लेव्ह घडतोय. मराठवाड्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. लातूरनं हे उपक्रम सादर केलेला आहे. झुरळे सर आणि त्यांची सगळीच कॉन्क्लेव्हची आयोजक टीम या सगळ्यांनी अहोरात्र मेहनत करून हा सगळा उपक्रम इथं उभा केला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून मोठ्या प्र प्रमाणामध्ये सगळ्याच मान्यवरांकडून अपेक्षा होती की लातूरचं नाव, लातूरचं शैक्षणिक पॅटर्न आणि महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचं एक नवीन ओळख शिक्षणाच्या मध्ये निर्माण करण्यासाठी लातूरनं पुढाकार घ्यावे, लातूरकरांनी पुढाकार घ्यावा आणि सगळे मान्यवर त्याच्यासाठी इथं उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रातले अनेक मान्यवर लातूरमध्ये येणाऱ्या तीन दिवसामध्ये असणार आहेत, त्यांचे बरेच मनोगत इथं होतील आणि ह्या सगळ्याच कॉन्क्लेव्हचा जो आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची आमची अपेक्षा आहे ती आपण ते पोहोचवाल आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी ह्या सगळ्या कॉन्क्लेव्हला मिळेल आणि त्याच्यातूनच येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं विचाराची देवाणघेवाण इथं होईल आणि मोठ्या प्रमाणात दोन हजार सव्वीसचं कॉन्क्लेव्ह अजून चांगलं कसं होईल ह्याच्याकडे आम्ही वाटचाल सुरू करतोय.
अ, नुकतंच अ, आदरणीय झुरळे सर आणि त्यांच्या पूर्ण टीमनी लातूर शहरामध्ये हा आगळावेगळा कार्यक्रम पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे आणि मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्हच्या निमित्ताने शिक्षण क्षेत्रातली विविध नामवंत मंडळी आज लातूरमध्ये तीन दिवसासाठी आलेली आहेत. त्यांचे वेगवेगळ्या अ, माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्यांना आणि पालकांना सगळ्यांना मार्गदर्शन उत्कृष्ट असं मिळणार आहे आणि ही संधी सगळ्यांनी अ, सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल सगळ्या संयोजकाचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आदरणीय धीरज भैया आणि समाजातील इतर बरेच मंडळींनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला, त्यांचंही अभिनंदन या निमित्तानं मी करतो. आणि विद्यार्थ्यांचं आयुष्य भविष्यामध्ये चांगलं घडावं आणि चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन लातूर परिसरातील विद्यार्थ्यांना मिळावं यासाठी ही जी सगळी मंडळी काम करत आहे त्यांच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छाही देतो.